मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत जर तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्हाला आत्तापर्यंत एक रुपया देखील मिळाला नाही तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे आणि खूप आनंदाची बातमी आहे. कारण ज्या महिलांना आत्तापर्यंत एक रुपया देखील मिळाला नाही लाडकी बहीण योजनेचा, त्या महिलांना काल कालपासून सकाळी आठ वाजल्यापासून म्हणजे चार तारखेपासून सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये, ज्या महिलांच्या खात्यात साडेचार हजार रुपये आतापर्यंत मिळालेले आहेत त्यांच्या खात्यात कालपासून चार तारखेपासून सर्व पात्र महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये भाऊबीज ओवाळणी म्हणून टाकण्यास सुरुवात झालेली आहे आणि भरपूर महिलांच्या खात्यात कालपासून पैसे येण्यास देखील सुरुवात झालेली आहे. आणि जर तुमच्या खात्याला आत्तापर्यंत तुम्ही डी बी टी इनेबल केलं नसेल तर करून घ्या, कारण दहा तारखेच्या अगोदर अगोदर सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये हे साडेसात हजार रुपये जमा होणार आहेत. ज्या महिलांना साडेचार मिळालेले आहेत आणि ज्या महिलांना अजिबात एक रुपया देखील मिळाला नाही अशा महिलांना द सात हजार रुपये पाच सात हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि ज्या महिलांना साडेचार हजार रुपये मिळाले आहेत अशा महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहेत आणि काही महिलांच्या भरपूर महिलांच्या खात्यामध्ये जमा देखील झालेले आहेत. आणि तुम्हाला जर मिळवायचे असेल तर तुम्हाला चेक करायचं आहे की तुमच्या खात्याला डी बी टी इनेबल आहे किंवा नाही. आता ते कशाप्रकारे चेक करायचं आहे त्याच्यासाठी देखील मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन नक्की चेकआउट करा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून जाऊन चेक करा. आणि जर इनेबल नसेल, इनॅक्टिव्ह असेल तर ॲक्टिव्ह करून घ्या. ते कशाप्रकारे करायचं, तुम्हाला बँकमध्ये जाऊन एन पी बँकेमध्ये जाऊन तुम्हाला एक फॉर्म घ्यायचा आहे एन पी सी I म्हणून. त्या एन पी सी I फॉर्ममध्ये तुमची सर्व काही डिटेल व्यवस्थित भरून घ्या. व्यवस्थित भरल्यानंतर तुम्हाला तो फॉर्म बँकेचा जो मॅनेजर असतो त्याच्याजवळ देऊन टाका आणि त्याला म्हणायचं की आम्हाला डी बी टी इनेबल करायचं आहे. डी बी टी म्हणजे आधार कार्डद्वारे जे राज्य सरकार पैसे ट्रा ट्रान्सफर करणार आहे ते तुम्हा तुमच्या खात्यामध्ये यायला पाहिजे. तर तुम्हाला जर आत्तापर्यंत मिळालं नसेल तर लवकरात लवकर हे काम करून घ्या आणि तुमच्या खात्याला लवकरात लवकर डी बी टी इनेबल करून घ्या, कारण सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये लवकरच सात हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांच्या खात्यात साडेचार हजार रुपये जमा झाले त्यांना तीन हजार रुपये जमा होणार आहे. भाऊबीज ओवाळणी म्हणून देण्यात दिल्या जाणार आहे. म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यांचे पैसे, दोन हप्त्याचे पैसे एकदा तीन हजार रुपये भाऊबीज ओवाळणी म्हणून दिल्या जाणार आहेत आणि दिले गेलेले देखील आहेत, अशी माहिती अजितदादा पवार यांनी दिली आहे. आणि मी काल एक पोल क्रिएट केला होता यूट्यूबवर, तो पोल त्याच्यामध्ये मी केला होता, तर त्याच्यामध्ये भरपूर महिला महिलांनी पोल केलं की आम्हाला देखील पैसे मिळाले आहेत तीन हजार रुपये. तर तुम्हाला मिळाले किंवा नाही मिळाले नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळेल. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.